तर आम्ही बिर्याणी थर वाईज करणार आहोत, म्हणजे थर देणार आहोत. अ, खाली लेअर गेले चिकनची, then राईसची लेअर आहे, then चिकनची लेअर, then राईसची लेअर, असं करणार आहोत बिर्याणी.
ते हे बारीक कर, कोयतीन बारीक करतो. पुदिना सुरी सुरीन पुदिना.
करतोय पुदिना ना, करतोय करतोय.
ए सूर्य रे रोड आमच्या इथून आखून जा.
चला, हा फर्स्ट स्टेज लेअर जातोय.
राजूदा सुरी घे, राजूदा सुरी घे.
तर आज साळवी साहेबांचा बड्डे आहे आमच्या घरी आणि तिला त्यांना एक बड्डे गिफ्ट राणीने दिलाय. <laughs>
घे.
वाव. नमस्कार मंडळी, नेहमीप्रमाणे आज चिवडा गल्लीमध्ये
अरे तो फोडलाय तो बघ, फोडलाय तो.
मग तो कुठं आहे?
आज लगबग चालू आहे भाऊची. काय आहे इथे तुम्हाला दिसतंय चिकन, चिकन आहे कारण चिवडा गल्ली स्पेशल आज चिकन बिर्याणी बनते, प्लस काय प्लस व्हेज बिर्याणी.
चिकन बिर्याणी प्लस व्हेज बिर्याणी. हे तुला या नाही जायचं
ही पोरांची Party आहे, म्हणजे चिवडा गल्लीचे जे सदस्य आहेत त्यांची Party.
व्हेज व्हेज
आणि त्या दिवशी झाली ती
नाही, पोराने Party दिली,
त्या दिवशी पोरांनी Party दिली, मग
पोराने Party दिली पूर्ण आलीच्या लहान मुलांपासून.
हा आज पोरांनी Party दिली पूर्ण आलीला चिवडा गल्लीला. सो आज बिर्याणी स्पेशल बनणार आहे, चिकन बिर्याणी स्पेशल भाऊ बनवणार आहेत ना. भाऊ शेफ आहे, एक दुबईचा शेफ आहे भाऊ. आणि चिकन किती किलो आहे?
चिकन नाही, बारा
सात किलो
बारा किलो चिकन,
नेट बारा.
बारा बोलायचं.
बारा किलो चिकन घेतलं आहे आम्ही लोकांनी. आणि दही आहे, भाऊ बनवतोय, भाऊ स्पेशल बिर्याणी बनवतोय. लास्ट टाइम पण आम्ही बनवली होती, क्लास बनवली होती.
हे ते पुदिना कुठे? पुदिना
हा मिक्स करू दे पूर्ण दही.
ते हे कुठं आहे?
चिकन मस्तपैकी धुवून घेतलं आणि त्यानंतर मग हे आता दही टाकले.
अद्रक लसूणची पेस्ट.
आता हे मॅरिनेट करायचं आहे चिकन. अद्रक लसूण पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट बेस्ट खडा मसाला सगळं काही आणलेलं आहे. सुहानाचं चिकन बिर्याणी मिक्स असं आणलेलं आहे.
थांब थांब, दही लागू दे पूर्ण
हा, खडा मसाला. तेजस आला का? तेजस
ते लसूण आहे नाही काय, हळ हळद आहे ना, हळदी पण स्पेशल बाहेरूनच आणलेली आहे, सुहानाचीच आणलेली आहे.
हळद हळद हळद.
अद्रक लसूण पेस्ट बनवले इथे
याच्यात काय मिरची पण टाकली की काय?
मिरची टाकलेली ह्याच्यात जास्त नाही ना मिरची?
सगळं एक सोबतच आहे. अद्रक लसूण मिरची सगळं पेस्ट एकत्रच बनवले.
फोडणी फोडणीला फोडणीला
बस थोडी लागल नाही तिकडं.
चलो काय दगड आहे.
आता
<laughs>
हम्म, कला होतोय.
आता टाक
आणि आता चिकन बिर्याणी मसाला.
पुदिना पुदिना आपल्याला काय ह्याच्यातच आहे तो पुदिना पण ह्याच्यात घेतलेला आहे.
सगळा आहे.
खुशी बघा. हा हे ह्याच्यात खडा मसाला सुद्धा आहे.
हम्म.
दोन टाकायच्यात ना.
आधी हा एक काढू.
तेच आहे ना? हा, हो तेच आहे. ठीक आहे, हा एक आहे इकडे.
काय थंड पाणी आहे.
हे दोन पॅकेट घेतलेत आम्ही. चिक- सुहाना भाऊ, ही किती किलोची ब- अशी बिर्याणी बनते म्हणजे?
टोटल
कधी कलेजी आहे वाटतं.
दहा किलोच्या वरती बनव.
दहा किलोच्या वरती. कामिनीला आमच्या कलेजी माहित काय कालीच माहिती आहे, बट कलेजी माहिती नाही.
काय मसाला किती टाकायचा? हवा
खालास.
मसाला
चलो, एकदम कम्प्लीट अशी मस्तपैकी मॅरिनेट करतोय जयेश.
गरम मसाला आपल्याकडे आहे काय?
ह्याचं पण नाव जयेशच आहे.
गरम मसाला आणला ना,
तो आंबेकर, मी साळवी.
तो कसला आहे?
अं, साय जयेशचं फोटो स्टुडिओ आहे.
होय. आहे काय मसाला?
तो लग्नाच्या ऑर्डर सगळ्या काय सगळं काही करतो ना जयेश?
इव्हेंट्स वगैरे ऑल सगळं डेकोरेशन.
सगळं ऑर्गनाईज करतो स्वतः.
तो आला ना तेजस, कुठे गेला?
आणि तुझा नंबर काय जयेश?
कुठे गेला तो?
Eight three six nine three five double one seven six.
तर हे जयेशचा नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला लग्नाची, बड्डेची सगळी ऑर्डर द्यायची असेल तर. फोटोग्राफर म्हणून जयेश इथे सायगावमध्ये काम करतो आणि ॲज वेल एज मुंबईमध्ये सुद्धा, श्रीवर्धन तालुका, ऑल ओव्हर महाराष्ट्रात तो काम करतो.
मसाला कसा आता कसं माहिती पडेल?
आणि आणि आता सध्या आम्हाला बिर्याणीला मदत करतोय भाऊला मॅरिनेट करण्यासाठी.
हा, वाटे आहे का? वाटे, वाटीच्या अंदाजाने टाकू काय?
हौशी असेल ना कोणी कोणत्याही कामात तर तो माणूस ग्रेट असतो. तो हौशी आहे. आणि मसाला आणलाय भाऊने. भाऊ, घरचा मसाला आहे की काय?
नाही, तिकडनंच आणला बाहेर.
आ तिकडनंच आणलेला आहे ना?
ठिकाणच आहे.
बाहेरूनच आणलाय मसाला, बट बिर्याणी मसाला आणलेला आहे.
कशाला असा अंदाज ना आपण एक वाटी टाकतो बरोबर.
मसाला गेलेला आहे.
किती, दोन वाटी टाकू आधी?
मिरची पण आहे ना त्याच्यात?
तिखट आहे का काय ते?
मिरच्या पण किती टाकल्या विचार.
तर अ, थोडी
मिरच्या किती टाकलेल्या तो?
हा, तर बस बस.
तर भाऊ विचारतोय कोणाला माहिती आहे काय? आईला. म्हणजे बघा, तो पण तिकडूनच शिकलाय नाही?
हम्म. एवढा तरी काय मसाला सांगितलेला?
अर्धा किलो.
अर्धा किलो आहे ना. पुदिना पण आणलेला आहे भाऊन.
बेंडा आला तर माहिती होतं मी पुदिना नाही कधी टाकला त्याला टाकला.
तो काय करतो काय हाक मार बुवा जरा.
त्याला पुदिना कापून टाकू का असं?
मॅरिनेटला मस्त, मॅरिनेट मस्त झालंय, कारण त्याला कलर मस्त लाल लाल आलाय, मसाला लागलाय कम्प्लिटली.
पुदिना एवढा नको टाकू.
तेजू चेक केलास?
एवढा नाही टाकीत नाही, हे पेस्ट काय तुम्ही पुदिना नको
तेजूने मी- मीठ चेक केला, लागेल बोलतोय.
काय
पेस्ट
त्याच्यात फोडणी आणू का ह्याच्यात टाक.
आता हे दोन
फोडणीला लागेल ना थोडी,
फोडण्या लागणार ना थोडी.
थोडी लागेल.
हेड शेफ आहेत आमच्या बिर्याणीचे.
मग त्यातली टाक आधी.
हे टाकलास काय? कोथमीर कुठं कोथमीर?
हे बघ, ही ठेवल्या फोडणीला थोडी.
ते ते पुदिना टाकतोय ना?
आतमध्ये सगळी एक कोथमीर घे.
तिथे मशीन आणलीस काय?
कुठली मशीन?
काय ती गॅस गॅस
सिलेंडर ती कुठून आणायची आता?
शेगडी.
ती शेगडी.
नाही.
हा, महिलांना विचारायला लागेल त्याच्यात काय.
मशीन.
ए सोनू, वरती कुणाला फोन करू शकतो आईला?
कुणाला? आईला कुठून करू मी?
आईसाठी जरा
पुदिना विकत आणतात, बट कढीपत्ता आम्ही कधीच विकत नाही आणू शकत, कारण आमच्याकडे कढीपत्त्याचे झाडच झाड आहेत, मोठमोठे झाड आहेत.
लागतच नाही.
आणि इकडे काय आहे?
हे बस, ते बस बस
कोशिंबीर, कोथिंबीर.
कोथिंबीर.
जा.
<laughs>
काय
भाऊ मीठ मीठ बघतोय. भाऊ मीठ टाक.
आमचा मीठ जाम खारा आहे ना.
स्पेशल वसईचा मीठ आणलेला आहे वाटतं. भाऊ कुठं आणलेला मीठ?
नाही का नाही का
वसईचा का विरारचा? नायगावरून मीठ आणलेलं आहे भाऊनी.
घे ना, हात कापत बसून माझा घे.
सुगंध आहे काय ते टेस्ट येण्यासाठी हा.
<laughs>
बस.
बस बस बोलतोस.
पेस्ट बीस्ट सगळं टाकलेलं आहे.
हे थांब थोडी टाक.
सगळी पेस्ट टाकायची आहे का रशात ठेवायची आहे थोडीशी?
थोडी टाक. घशात पाहिजे त्या ह्याच्यात पाहिजे फोडणीला सुगंध कसा
बस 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 बस.
फोडणीला लागेल ना थोडीशी.
ह्यातले बघ दीड वाटी दीड वाटी टाकले, दीड ते दोन वाटी टाकले.
होतं जरा
हा तो चालेल आता बनवायची.
ए तू ही कुठे कोथमीर कुठं आहे?
ह्याच्यातच आहे.
ही काय कोथिंबीर इकडे आहे,
अरे तो बीप येईपर्यंत होऊन जाईल हा नाही
चिकन कशात बनवायचं रे चिकन?
बरोबर आहे.
बरं आहे.
भाऊनी मीठ टेस्ट केला.
बरं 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 तरी पण टाकतो वा वा.
नाही बरोबर आहे थोडीशी, परत नंतर चिकन मग टाकू आपण, तरी नंतर मग मी टाकायला लागेल. तो हे टाकायला लागेल ना, पाणी सुटेल ना.
जो टाकतोय आता कोथिंबीर.
घे घे.
कोथिंबीर का टाकतोय? कारण स्मेल येण्यासाठी, त्याला स्वाद येण्यासाठी.
करू मिक्स झाला.
कोणी बघा कशी घरी झोपले, आराम करते मस्तपैकी. बघा तिला कसं कुंकू लावलाय पप्पानी. आणि सोनी आज आता इकडेच ती राहील, महिनाभर तरी इथेच आहे सोनी घरी आमच्या. चेकिंग चालू आहे.
बस रेग्युलेटर लिकेज आहे तो काढ तो.
लिकेज आहे, लिकेज आहे,
लास्ट ब्लॉक होईल रे.
लिकेज आहे.
काढ तू काढ रे, लिकेज आहे रे.
खरी मेहनत जी आहे ना, खरी मेहनत ती इथे आहे.
नाही ना ह्याच्याकडे
ही बघा, ही बघा, आई शपथ कशा या शेगड्या आणल्यात बघा पोरांनी. याला मेहनत बोलतात हो. निशान आणि जयेश
मला माहिती आहे रे.
दोघांची अंडरस्टँडिंग काय आहे? जयेश मेन आहे आणि हा असिस्टंट त्याचा आहे. सो दोघांची अंडरस्टँडिंग बघा काय, खरी मेहनत इथेच आहे.
ये ही ही त्यांची शेगडी देऊन
चला दोन, तर ह्या दोन का आणायला लागल्या? तर ही ह्या शेगडीने आम्हाला धोका दिला. ही छोटी जी आहे ती लिकेज आहे. सो आम्ही आणल्यात ह्या दोन मोठ्या, ह्या गावकीच्या आहेत, जागृती महिला मंडळच्या आहेत, त्या आणल्यात आम्ही. चलो <laughs> तर ह्या दोन शेगड्या लावल्यात. स्टार्ट करूया आपण. ते टोप आणला आणि ते काय ह्याच्यात टाकलं? राईस गरम व्हायला राईस साठी खडा मसाला टाकला.
हम्म.
ते काय काय टाकलाय
खडा मसाला, कोथमीर आणि पुदिना.
फ्लेवर साठी?
तेच इकडचं बेटा
चलो
हा
ते माती
तर आता दुसरा पेटवूया. ह्याच्यावरती हे चिकन साठी आहे आणि ते राईस साठी.
पाणी कमी पडत आहे. ठीक आहे ठीक
<laughs>
तो बोलला ते
फोर्सफुल आहे कारण मोठा त्याचा हे आहे ना गिअर. ही बघा, ही बघा कशी बघते बघा.
ते तेल बिल आणता सर्व.
त्यात काढकलास
हा त्याच्यात पाणी कमी नाही पडणार
गरम पाणी नाही.
भात कसं
पाणी.
आता लवकर होईल कारण फुल फास्ट आहे.
तिकडे फोनवर बोलताना मध्ये सुद्धा
बस हात उपसायचा कशा पार्टीसाठी?
गॅस
भाऊ काहीतरी बोलतोय. भाऊ काय बोलतो?
चिवडा गल्लीसाठी दोन टोप घ्या तुझा.
असे मोठे मोठे ना पार्टीसाठी.
घेऊ घेऊ लवकरच घेऊ पार्टीसाठी, दोन पार्टीसाठी घ्या.
दोन फक्त, दोन फक्त घ्या. बोले दिवसभर मेहनत करून आले खेळून, कप पण इथंच आणि इथंच
हो, कप पण इथेच आहे. आज फाय आमची फायनल मारले आणि कप सुद्धा इथेच आहे
जाऊ. तिला बोल आईला घेऊन जा रे चला.
आणि इथे आहे. आणि आणि जेवण पण चाललंय. आणि आजचे चिवडा गल्लीचे स्पॉन्सर होते, म्हणजे कपसाठी
चिवडा गल्लीसाठी
हाय
पुरवडा गाव.
आंबेकर साहेब आज स्पॉन्सर होते. स्टार्ट करूया. तेजू मेन शेफ आपले तेजू रसाळ ऑइल टाकतोय.
हे टाकतेस कोणत्या हाताने डवलायचं आहे?
नाही तुम्हाला
कुठं आहे? हो छोट. अरे आम्ही तसे काय घेऊन
हा बरोबर.
सगळा फेकतोय.
अलगद कर, अलगद कर, कमी केला मी. तो पिशवी परत मारतो. आता पिशवी गेली तर परत वांदा.
चलो,
हे राहू द्या, काठी तोड मोठी.
रशियन जातो कांदे आण पण.
कांदा टाकलाय,
दाखव.
बस कोशिंबीरला एवढा कोशिंबीरला आहे ना कांदा दुसरा अर्धा अर्धा
हाय हे नाही, कांदे सगळे कापलं.
एवढेच कापले.
सगळे कापले ना
किती कापले?
कांदे
किती किलो?
कांदा.
सगळे पाच किलो होते ना?
हा बारीक करायला लागेल थोडा
पाच किलो.
पाच किलो, पाच किलो
तेल जिरं
पाच किलो कांदा कापलेला आहे,
हा
तेल लागल.
ते लागणारच. कांदा बघ किती आहे.
कांदा किती आहे?
राईस मध्ये मीठ नको. हा त्यात नाही खडा मसाला टाकला.
असा उभा मार.
टाकलेला आहे, टाकलेला आहे.
त्याच्यात
हो सुरेशदा, उभा मार, उभा आपल्याला इथं असं.
हिला चॉप हा बाप तो पण हाय.
चालतंय कांदा काढलेला आहे.
मग तो तेवढा कमी पडेल. हा टाकून दे आणि हा ठेव, हा टाक.
लागेल
तर मेहनत खूप आहे इकडे.
मी काय देतो हे टॉवेल
पियाला पण म्हणजे आपल्याकडे सध्या टाइम नाही आहे, तर हंड्यात ना पाणी पियाला लागलेत शेफ आमचे.
म्हणून कडनं आला घ्यायला.
डायरेक्ट आपण विरारवरून शेफ मागवलेत रसाळ साहेब.
झाकण असता मग कडाला असता.
भाकर नाही
आणि <laughs> देशी जुगाड पण लावलेला आहे आमच्याकडे. काविलता तो भेटत नाही, म्हणजे काविलता भेटेल बट तो नंतर येईल, लेट येईल.
टावेल तर आहे पण तो भेटत नाही.
सो देशी जुगाड, त्याला एक काविलता आपला छोटा होता, त्याला बांधून काठी बांधलेली आहे. चिवडा गल्लीत जुगाडी आहे ते माहिती आहे सगळ्यांना, आणि अशा गोष्टी आमच्याकडे होतच राहतात. तुला काय बोलशील जो जुगाड केलेला आहे आपला काविल त्याचा?
काहीच बोलू शकत नाही. सायंटिस्ट लेवलचा जुगाड केला एकदम, सायंटिस्ट लेवलचा
ते चिवडी गल्ली पा चिवडा गल्ली.
जुगाड करणारा कोण आहे पण तो
सालवी साहेब अध्यक्ष.
हा काय बोलला?
उगाच बारावी शिकला नाही, उगाच दहावी शिकला नाही तो.
<laughs>
हा बोलतो गरम होत. आता तिकडनं वहिनी यायला टाइम लागल तो पण
ऍक्च्युली जुनं शिक्षण आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यामुळे
जाऊन आतमध्ये कावील
मला एक काठी बांधूया होईल काम.
डोकं लगेच बदललं.
परत एकदा आपण कांदा बघूया, कांद्याची काय प्रोसेस आहे.
अरे मध्ये राईस होतोय का डायरेक्ट? कलर असं असं बोलतो का?
हे.
चिकन आहे तिथे शिजत आहे, भात झाला का काढायचं नाही, डायरेक्ट टाकायचं.
मिक्स मिक्स करायचा, हा करून करायचा, नंतर मग
तसं करू.
आणि दमाला द्यायचं.
आताच टाकतेस की काय?
पाना काय पान वगैरे टाकायची.
ओके, टमाटर.
केलीची ना पेपर एवढा पाहिजे, पेपर आहे आपल्याकडं. पेपर टाकायचा वरती.
पेपर कशाला? केळीची पान टाकायचं, चांगला वास येतो.
आणि हा टिपा लावून थोडा याच्यात पिठान पॅक करायचा.
पेपर नाही नाही पेपर पेपर लागतो.
जर तुम्हाला काविलता बघाय बघून जर चांगलं वाटत असेल तर प्लीज सांगा आम्हाला काविलता कसा जुगाड केला आमच्या चिवडा गल्लीच्या पोरांनी. दादा काय बोलतोस, बिर्याणी खायची आहे ना आज?
आज आम्ही हा बिर्याणी खाणार आम्ही.
खाणार ना?
हा खाणार. चिवडा गल्लीत आहे, तिसरी Party चालली आहे.
काय करतोय आहे का?
पहिली पावभाजी, मिसल पाव, आता ही तिसरी चिकन बिर्याणी.
हा, आज तिसरी चिकन बिर्याणी.
लास्ट ड्रायव्हर
आणि लास्ट रविवारी
हो
लास्ट रविवारी भात चिकन पुऱ्या, गावाची बिर्याणी.
पुरी.
हा पुरी पुरी
हा
हा कडाला
आला रे.
कडा दादा.
तांदूळ ते तांदूळ टाक.
तांदूळ आणते.
चल ते तू काय टाकतेस? लसण, अद्रक लसण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट, लसूण पेस्ट, हळद पण टाकतो आता. अरे
अरे असं कसं करशील तू?
हे पण बघा जुगाड पण बघा कसं जुगाड चालू आहे.
हा हा
कमी कर, कमी कर, ते गॅस कमी कर.
हम्म. चला, आणि हे राईस साठी ठेवलेलं वेगळं पाणी, त्याला कड आलंय. स्मेल चांगला आला ना, वास चांगला आला.
चण्याची डाळ.
चलो, आणि राईस भाऊ कोणता राईस आणलाय?
बासमती.
बासमती राईस आणलाय.
मग मग हे दोनच ठेवलेलात ना?
हो हो,
धुवून धुवून ठेवलेले आहेत.
तेजसने तेजसने धुतला ना.
हो, धुवून धुवून नंतर पाणी टाकलं परत.
कलर बघा, पूर्ण पुदिनाचा ग्रीन कलर उतरलाय त्याच्यावर. इकडे काहीतरी टाकलंय, ते काय काय टाकलंय?
हळद मसाला.
हळद आणि मसाला टाकला. मसाला म्हणजे जो मी सुहानाचा दाखवला होता तो, आणि हा नॉर्मल मसाला आहे, रेग्युलर
बस ना, नको नको चोखतो ना.
हो हो, केला गेलो.
रेग्युलर मसाला. आणि आता मस्तपैकी कलर येईल त्याला. पहिला जुगाड क्लिअर, <laughs> जुगाडला चांगली करेल. चला,
ओमकारने अर्धा मॅरिनेशन करून ठेवलं ना,
दोन कांद्याची भाजी झाली.
जो खाली लागला नव्हता तो.
माहिती तुला याच्यावर
चिकन मॅरिनेशन चाललं होतं.
चला, आमचे सदस्य भरपूर लोक आहेत इथे. आणि मी गेलो ब्रेक मध्ये आणि चिकन ऑलरेडी पडलेला आहे.
हो हो, थांब. कोण रे कोण रे कोण रे? अरे हो हो, शांती घे. आला ना गाडी घेऊन.
सगळा चिकन टाकलात ना पूर्ण बारा किलो?
हे कोण आहे कोण आहे?
इथं काय झालं मॅटर मग?
कुठं?
ते आपला काविलता आलेला आहे.
बापूंचे.
आगे आगे.
नाही, तोच घे ना.
घी. हा.
राजू, राजू पहिला आपण असे बोट टाकायचे ना खोलीवर. हे बघ, एवढं एवढा पाणी असला, एवढा पाणी.
मारू काय रे?
भाऊ काहीतरी त्याची स्टोरी सांगतोय. भाऊ काय सांगतोय?
नाही, आम्ही गावकीच्या खोलीवर होतो ना तेव्हा एकत्र बनवायचो.
हा हा
राजू आहे ना, राजू राजू आणि दादा चपात्या लाटायच्यात. दोघे जण मिळून चाळीस ते पन्नास चपात्या लाटायचे.
हा.
आणि हा, आणि प्रवीण अण्णा, प्रवीण आंबेकर आणि राजू कोण चपाती शिकव नाही, राजू चपाती शिकवायचा,
मोठा ग्रुप होता तुमचा म्हणजे. हा
नाही,
वाडेकर म्हणजे याचे पप्पाच आणि दादा, हे दोघे मिळून चाळीस ते पन्नास चपात्या लाटायचे आणि दोन स्टोव पेटायचे.
हा
आणि हे दोघे जण राजू आणि प्रवीण आंबेकर शेकवायचे चपात्या.
हा
आणि दादा चपात्या एवढं लाटायचं ना गोल एकदम, भेंडी चंद्राची कोर बोलतात ना, चंद्राची कोर नाही,
हा.
चंद्राची कोर बोल.
<laughs> म्हणजे चंद्रासारखा गोल लाटायचा.
चंद्रासारखा गोल. हे राजू खरं आहे की नाही?
चंद्राची कोर.
तिकडे पण त्याला पण विचार.
काय बोल, चंद्र बोल, चंद्रासारखी गोल बोल.
खरं आहे, मी पण लाटायचा गोल. आम्ही दोघे जण लाटायचो ना.
आणि संतोषांना सं ऐक, संतोषांना संतोषांना पीठ मळायचा एवढा, असा घाम पण त्यात टाकायचा.
हा. त्याचा <laughs>
नाही नाही, राजूला विचार ना, प्रूफ आहे माझ्याकडे.
चपाती आहे.
ऐक ना, एवढी भाजी एवढी भाजी कापायचं रोज सकाळी. पहिला सकाळची मी रुटीन सांगू, मी सकाळची रुटीन.
किसन पारधी वाटण,
हा
सगळे उठायचे हा, म्हणजे
किसन पारधी वाटण,
हा
एकमेकांना उठवायचे. मग संतोषांना म्हणजे दर्पणचा बाप्पाच पीठ लागाय, पीठ म्हणजे मळायला बसायचा.
हा हा
मग तो म्हणजे एवढा पीठ मळायचा, चाळीस म्हणजे तीस ते चाळीस चपात्या असायच्या.
हा.
तेवढा पीठ मळला की त्यानंतर इकडे एक साईडला किसन पारधी वाटण, म्हणजे तो पण मुंबईला असून पण पाट्यावर वाटण,
किसन पारधी,
पाट्यावर.
म्हणजे असं किसन पारधी हा, असं पण नाही की मिक्सर वगैरे अजूनही आहे तो.
हा. पाटा अजूनही आहे.
गेलाच तर दाखवतो फोटो.
हा.
आता गॅस पण आले तरी पण मिक्सर पण आहे तरी पण पाटा आहे.
पाटा आहे.
मग ते किसन पारधी वाटण काढायचे.
हम्म.
त्यानंतर ते त्यांचं एक साईडला काम, आणि मग ते प्लस डाळ वगैरे त्यांचा नॅपकिन नॅपकिन असं असायचं.
हा. सगळ्यांना सेपरेट सेपरेट काम दिलेलं आहे. हा
हा, मग ते झाले. मग संतोषांना पीठ मळून झाला की दादा म्हणजे संदीप आणि राजू दा म्हणजे सॉरी राजूचे पप्पा, संतोषचे पप्पा वाडेकर, ते लाटायला.
हा. ते चपात्या लाटायला.
मग दोन स्टोव पेटायचे. मग ते दोघे जण, दोनच्या प्रवीण आंबेकर, राजेश सालवी.
शेकवायला कोण कोण? हे दोघ जण शेकवायला.
तोपर्यंत आम्ही इकडे संतोष अण्णासोबत, म्हणजे मी तेव्हा नवीन होतो ना, मग आम्ही भाजी कापाय बसायचो.
हा हा हा.
ए हे आहे काय झारा झारा त्याच्यात
भाजी असा नुसतं घाम आलेला असायची माहिती आहे का, घामाची टेस्ट जी असायची ना
<laughs> आणि तो घाम त्याच्यातच.
झाऱ्यात काढायचा काय भात?
भाजीमध्ये, तशी ते बोलतात ना कष्टाचं फळ, तशी गत.
हा हा. तर ही होती आमच्या लालबागच्या रूमवरची गोष्ट. त्यांची
मग सगळे चपाती वगैरे झाले का मग तो खाली चायवाला होता, त्याला मग महादेव चायवाला, त्याला बोलव, तो बिस्किट घेऊन यायचा दोन दोन वाली ना राजू, सगळ्यांसाठी दोन दोन वाले बिस्किट.
महादेव चावला
एकदा आहे ना खारी मागवलेली प्रवीणनी, त्यात उंदराच्या लेंड्या भेटलेल्या.
<laughs>
राजू, राजू भेटलेला की नाही?
भेटलेले
दा किती वर्ष राहिलास मुंबईला
मी बराच वर्ष राहिलो.
रूम मध्ये, आपल्या लालबागच्या रूम मध्ये?
तिथनं मग आम्ही खारी मागवून सोडून दिले. मग आम्ही बिस्किट मागवायचे, प्रत्येकाला ज्याला पाहिजे त्यांनी मागवायचे.
मग बिस्किटच पार्लेजी. तेजू काहीतरी मसाला बनवतोय मस्तपैकी, स्मेल भारी येतोय. टेस्ट केला बरोबर आहे? मीठ हो, मीठ बरोबर आहे.
असा गरम गरम पडला पाहिजे हातावर आणि गरम गरम घेतला पाहिजे,
तो झाडा गेला तर
बरोबर आहे? परफेक्ट. टेस्टिंग चालू आहे तेजूची. बघ, आपण टेस्ट करूया थोडस. घेतलंय आपण, बरोबर आहे, परफेक्ट. राईस आपण पलटी मारूया, गरम गरम आहे. मस्त फुगला भाऊ, बस होईल, भरपूर होईल. तिघ जण आहेत इथे, ते दोन तेजू, म्हणजे तो साळवी तेजू आणि हा रसाळ तेजू. ही ह्या शेगड्या आणून भरपूर आपण फायदा केलाय तेजू. भाऊ काहीतरी स्पेशल बनवतोय आणि त्याच्यावरती कलर टाकला ना बाबा, राईसला कलर, कलर येण्यासाठी.
अजून अजून टाक.
पाणी घे, पाणी संपलं, पाणी मागव.
कलर बघ आपण
कलर हमको
कलर मिक्स नाही करता पूर्ण.
कोणता आणलेला,
तो थर लावू त्या टाकून सोड.
थांब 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 थांब.
ऑरेंज रेड.
त्यात बनवून ठेव कलर.
कशात? वाटीत ना?
तो थर लावून ना थोडं थोडं टाकू ते.
वाटी कुठे ती?
हे बघ इकडे वाटा.
स्मेल भारी येत आहे, मला तर आवडलाय.
पहिला पाणी घे, पहिला पाणी घे.
हे पुदिना टाकायला लागेल ना नंतर. काय मग डायरेक्ट टाकतस?
जर कोणाला ऑर्डर हवी असेल बिर्याणीची तर आमच्याकडे शेफ आहेत दोन.
दुबई
हा, दुबई रिटर्न शेफ आहेत दोन्ही.
हे झालं शिजलं ते टाक डायरेक्ट. हा सगळ्या नको टाकू.
तर आम्ही बिर्याणी थर वाईज करणार आहोत, म्हणजे थर देणार आहोत. अ, खाली लेअर गेले चिकनची, then राईसची लेअर आहे, then चिकनची लेअर, then राईसची लेअर, असं करणार आहोत बिर्याणी.
ते हे बारीक कर, कोयतीन बारीक करतो. पुदिना पुदिना सुरीन पुदिना.
करतोय पुदिना ना, करतोय करतोय.
ए सूर्य रे रोहन आमच्या इथून आतून जा.
चला, हा फर्स्ट स्टेज लेअर जाते.
ए, राजूदा सुरी घे, राजूदा सुरी घे, सुरी.
हे अंदा सूर्य अंदा
आणतोय तो राजू. हा भाऊ बायकोला दाख.
हे टाक तो बारीक कर.
हे यार म्हणून बायकोला दाखवते कशी बिर्याणी बनवतात ती. एम एस आंबेकर.
<laughs>
वरती टाका लागेल ना रे, वरती टाकते टाकायला.
आणि इकडं कापायला का नाही आणलास?
चला
ठीक आहे.
पुदिना. भाऊ पुदिना कशासाठी टाकतात?
कोथिंबीर कोथिंबीर पुदिना जरा हे काय ते
कोथिंबीर आहे.
या कलर माझा
वास वास
घ्या सोय नाही म्हणून.
नाही नाही, ह्याचा कलर माझी गरज नाही ह्याच्यावर आता.
टाक असं टाक.
हे काय
कलर
गुलाब पाणी.
ओके, गुलाब पाणी. हे गुलाब पाणी कोण मयत असेल त्याला पण देतात ना.
प्लस घी.
हे पण टाक.
हो टाकतोय तेजूत घी. बस झालं ना कलर एवढा.
हे साखरे जायचं का ते गॅदरिंग बघायला?
हा हा त्याला मग उठून जायचं साखर लवकर.
आधी जेवण तर होते
हे राईस टाकायचं ह्यात अजून.
तेजस आहे रात पोरीची कॅटरिंग.
नाही आहे गाडी,
येतोय.
सूरज आहे, गाडी नाही त्याची पण.
गाडी नाही आहे बट नाही
टू ट्वेंटी आहे, मगाशी घेऊन गेला टू ट्वेंटी.
नाही गेला.
हे तो थोडं सही सही सही.
सेकंड लेअर,
हा ग्रेव्ही सोबत आपण
दुश्मन कहे दोस्त.
मध्ये मध्ये काय तुम्हाला बोलू दे.
चिकन खाऊ. हा ग्रेव्ही सोबत आपण भात खाऊ. हे सगळा टाकतस मग अजून भात लास्ट आहे भात.
मग आता काय, आता वरती भात.
दोनच लेअर आहेत
तिकडे टाक, तिकडे टाक.
खूप बास होईल रे
काय वास होईल नाही बाबू.
बिर्याणी. काय कमी पडेल?
मग कमी नाही पडणार.
मग मला नको, मी नाही खाणार चिकन बिर्याणी.
कारण व्हेज आहे भाऊ.
तू पण नाही खाणार? हम्म, तुला काय माहिती?
बापांना जेवण तर काढायचे.
मग मी तेच बोलतोय ना,
आपण नाही बसतो जेवायचं, आम्ही लास्टला बसू.
नाही ना.
मग मी तेच बोलतोय तुम्हाला.
पोरांना जेवण काढायचं.
आणि इथं टोप बी दाखवायला कोणा यायचं नाही.
आणि पोरांना त्याची थोडा थोडाच वाढायचा भले.
चलो परत सेकंड लेअर आणि त्यावरती घी
हा मोठे ना पण.
हा
आणि नंतर मग पुदिना प्लस कोथिंबीर आणि कलर.
कोथिंबीर मेन.
टोटल किती किलो झाला?
टोटल झाला ना.
आता माझा पस्तीस हो, सात माणसं.
बरं काय सात पस्तीस पस्तीस सत्तर
आणि पेपर आहे ना त्याच्यात.
हम्म.
हो पेपर आहे आपल्याकडं.
आणि वरती सातच म्हणजे तुला सांग.
हां हां मस्त बसले ना सोनी वरती मस्ती आमची बाबू
कोण? बघ.
सोनी भारी आहे ना, मस्त टिकला विकला आहे तिला बघ.
काय रे?
सोनीचा बर्थडे आहे आमचा. आज साळवी साहेबांचा बर्थडे आहे आमच्या घरी आणि तिला त्यांना एक बर्थडे गिफ्ट राणीने दिलाय.
हा हा, तो जोरात दाबतो.
मस्त आहे ना ते. पब्लिक भरपूर आलाय, छोटे चेंडर बिंडर भरपूर आहे.
ढकलू नका तिला.
<laughs>
तो तुझ्या वाटलं नसतंय. अरे
घ्या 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 घ्या.
बस गपचप चल.
<laughs> हम्म, पायाने कापल. तो बोलेल पहिलाच दिवस माझा काय आणि काय चाललाय घरात
मस्तपैकी
ना. चंपा अंतरा चंपा.
हलत लावतात का हे फिंगर
<laughs>
बघ.
डिअर पप्पा आयजा बरोबर जा. ओ हो, इकडे बघ इकडे बघ. आ
मग काय त्याला पाहिजे? मग काय पाहिजे?
वाव, मेहनत. चला, पब्लिक जेवायला बसलाय मस्तपैकी. चिवडा गल्लीचा पब्लिक आहे सगळा, चिवडा गल्लीचा पब्लिक आहे. टेस्ट कशी आहे बिर्याणीची? टेस्ट कशी आहे? चांगली आहे?
सतीच्या वाडीवाल्यांना विचार आपले काय.
हो हो टेस्ट कशी आहे ताई?
बोल, बाहेरून मागवलेले लोक आहेत.
चांगली आहे?
टेस्ट करायला ही बाहेरून लोक आलेले आहेत.
<laughs>
अं, त्यांचा रिझल्ट आपल्याला इम्पॉर्टंट असेल. हे दोन, एक एक कालिंजावरून, एक सतीच्या वाडीवरून आणि एक ठाण्यावरून आहेत.
हो हो कालिंजावरून आणि सतीची वाडी. ताई, टेस्ट कशी आहे? ठाण्यावरनं सुद्धा आलेत आपल्याकडे जेवायला. <laughs> फायनली बिर्याणी जेवतोय. पब्लिक बसला चिवडा गल्लीचा. तिकडं खुसड खुसड चालू आहे काहीतरी.